औदुंबर येथे मिनी ट्रॅव्हल्स जळून खाक. औदुंबर येथे मिनी ट्रॅव्हल्सला अचानक लागलेल्या आगीमध्ये ती जळून खाक झालेली असून मिनी ट्रॅव्हल्सचे लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. पण सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सोमवार दिनांक 4 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास श्री क्षेत्र औदुंबर येथे नाशिकहून आलेली मिनी ट्रॅव्हल्स क्रमांक MH 5 AZ 5583 स्वयंभू गणपतीजवळील चिंचेच्या झाडाखाली लावलेली होती. रात्री चालक गाडीमध्ये झोपलेला असताना अचानकपणे रात्री 1 ते 2च्या दरम्यान गाडीच्या पुढील बाजूस आग लागली. क्षणार्धात ही आग वाढत गेली. याची जाणीव चालकाला होताच तो जागा झाला आणि गाडीतून खाली उतरून स्थानिक लोकांना जागे करून त्याची माहिती दिली. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी बोरवेलच्या पाण्याने सदर आग विझवून आटोक्यात आणली, परंतु तोपर्यंत गाडी जळून खाक झाली होती. सदरचे गाडीचे पुढील टायर या आगीमध्ये फुटले असून गाडीतील बैठक व्यवस्था व कागदपत्रे ही जळून खाक झालेली आहेत. यामध्ये गाडीचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. सदर आग ही गाडीतील वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या परिसरामध्ये मिठाई, खेळणी, हॉटेल अशा विविध व्यवसायांच्या टपऱ्या असून सुदैवाने यापैकी कोणत्याही प्रकारची हानी या दुकानांना झालेली नाही. जर झाली असती तर यामुळे मोठी दुर्घटना घडली असती.